आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. इको आणि पिकअप गाडीची समोरासमोर धडक, सहा जण जागीच ठार, चार गंभीर जखमी, पिकअप चालक मद्यधुंद. सिंदखेडा तालुक्यातील दसवेल फाट्याजवळ इको आणि पिकअप गाडीची समोरासमोर धडक झाली. या घटनेत सहा जणांचा मृत्यू झाला असून चार जण गंभीर जखमी झालेत. हा अपघात इतका भयंकर होता की यात पाच जणांचा जागीच मृत्यू झाला तर एकाचा रुग्णालयात नेताना मृत्यू झाला. तसेच या अपघातात चार जण गंभीर जखमी झालेत. मिळालेल्या माहितीनुसार सिंदखेडा तालुक्यातील दसवेल फाट्याजवळ रात्री दोन वाजेच्या सुमारास भीषण अपघात झाला. नरडाणा इथं भागवत कथेचा कार्यक्रम आटपून परतताना इको व्हॅनला दसवेल फाट्याजवळ भरधाव मालवाहतूक बोलेरो पिकअपने त्यांच्या व्हॅनला जोरदार धडक दिली. या अपघातात पाच जणांचा जागीच मृत्यू झाला तर एकाचा रुग्णालयात नेताना मृत्यू झाला. चार गंभीर जखमी झाल्यात. जागीच मृत्यू पावलेल्यांमध्ये तीन महिला आणि दोन पुरुषांचा समावेश आहे. जखमींवर धुळे जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान धक्कादायक म्हणजे पिकअप चालवणारा चालक हा मद्यधुंद अवस्थेत असल्याचं प्रत्यक्षदर्शीकडून सांगण्यात येत आहे. या घटनेमुळे धुळे जिल्ह्यावर शोककळा पसरली असून सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते. या प्रकरणी पोलीस तपास करत आहेत.